नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. अरे बघ, आज गोऱ्याला धुतलंय मस्त. लकी आधी मध्ये जर शेडमध्ये आले तर लकीची नुसती गागाट चालू राहतो. तर त्याला धुतलंय. का बरं धुतलं सांगा हो.
सांग ना तू.
या ना पुढं.
सांग सांग.
<laughs> तर त्याला न्यायचंय आज मैदानावरती परत. तर आज त्याला असं पळवाय म्हणून नाही, तर असंच प्रॅक्टिस म्हणून न्यायचं आहे. तर हे बघा, धुवून धुवून घेतलं मस्त. तर अजून थोडा वेळ आहे त्याला न्यायला. तर अक्काला बाहेर बांधले, तिचं चाललंय आरडाओरडामध्ये, त्याच्यासोबत काय करतं असं चाललंय तिचं. ती जशी त्याच्या आईचं, त्याला काही हात वगैरे लावला, काही कुठं नेलं तर लगेच आरडाओरडा करते की त्याला त्रास नका देऊ, असं चालू राहतं तिचं. ओ काय लावून धुऊ राहिले, काय घेतलं ते? शॅम्पू. तर हे बघा, शॅम्पू लावून धुवायचं चालू आहे. तर त्याच्यामध्ये 2-3 दिवस तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं तो कोमजला होता. आता परत थोडासा बरा झालाय, थोडा म्हणजे बराच झालाय आता. पाणी नळ चाललंय वाया. टाकू लावून. लकी बस खाली. नको टाकू म्हणतो पाणी. लकी बस बस. लकी बस खाली, खाली बस. तेवढ्यापुरतं बस म्हटलं, तेवढ्यापुरतं बस होतो, नुसतं लगेच सुरू होतो. तर आज ऊन बिन मस्त पडलंय बाहेर. सकाळपासून काही पाऊस नाही, काहीच नाही, म्हणजे कालपासून नाहीच आहे. थोडंसं दुपारी झाला होता काल तेवढाच, आणि आज दिवसभर नाहीच आहे. तर हे बघा, आता धुवून मस्त बाहेर उन्हात बांधतोय. हे बघा, आज वातावरण एकदम क्लिअर झालंय.
तर हे बघा, आज ते गोऱ्याला घेऊन गेले. तर मला आज गाईचं काम आलं माझ्याकडं. त्या दिवशी पण हेच काम होतं आणि आज पण, कारण की चारा वगैरे काढायला काय जाऊ नाही शकत मी एकटे. त्यामुळे मग तिच्यापुरतं होऊन जाईल तिथे ॲडजस्ट, कारण की चरायला पण चांगलं आहे. 2-3 दिवसापासून चांगलं क्लीन करून टाकलं आहे त्यांनी. आपण बागेत जातोय, बागेचं काम चालू होतं त्याच्यामुळे. तर व्हिडिओमध्ये मंदिरातला आवाज येत असेल, तिथं पूजा चालू आहे. तर उद्या दसरा आहे, आज शेवटचा दिवस होता आणि म्हणून आज तिथं पूजा वगैरे काल पण होती आणि आज पण आहे. तर काल संध्याकाळी आम्ही गेलो होतो आरतीसाठी. ऊन इतकं भारी पडलंय आज. आबा बघा किती सगळं मस्त असं क्लीन झालंय बघा. हे बघा अक्का इकडं केव्हांशी आरडायचं काम चालू आहे तिचं. थांब थांब, हे सोडते मी तिला. सोडाय म्हणून नाही गागाट चालू आहे तिचं. तर त्याला नेलंय ना, त्यामुळे तिचं कसं गागट चाललंय है ना, म्हणून चाललंय ना तुझं गागट. तर तिला तो सोबतच पाहिजे असतो कुठं पण न्या, नाही तर काही करा. हे थांब. तो जर असता ना, तिने गाठण सुद्धा सोडून दिली नसती, सारखं वळवळ वळवळ केली असती. हे थांब, इकडून इकडून ये. तर वातावरण मस्त मस्त क्लीन झालंय आज, भारी वाटतंय. या मुंग्या इतक्या ताण देतं ना, लाल मुंग्या. जिथं उभं राहिलं तिथं काम करतं माणसाचं. मग मी आता पहिलीला बांधून घेते. बाई इकडं भवानीच म्हणतात, तुम्हाला बॅकने दाखवते. हे बघा, लागली तिच्या कामाला खायच्या. इकडे नको जाऊ, एवढं लांब जाणार नाही म्हणा, शर्ट वगैरे नाही करेल. बघा, तिला वाटलं बिट्टीच आहे, तर त्या ताटाला बिट्ट्याच नाही. तर आजूबाजूचं सगळं गवतच आहे तिच्या. तर हे बघा, इकडं मंदिर आहे, इथे मंदिरामध्ये पूजा चालू आहे. आणि अशी झाली आता आपली सोयाबीन. सोयाबीन आपली काढायला अजून म्हणजे तिची पिवळी व्हायला अजून भरपूर दिवस बाकी आहे.
शौनक बोले सुतासी शिष्य पुष्ये मार्कंडेया.